नमस्कार मित्रांनो, आज संध्याकाळपासून मी हे पुस्तक वाचतोय स्वामी विवेकानंदांचं. म्हणजे ते स्वामी विवेकानंदांचं पुस्तक नाही, ते स्वामी विवेकानंदांच्या पत्रांचं पुस्तक आहे. हे मी नेहमीच वाचत असतो आणि याच्यात आपल्याला खरे स्वामी विवेकानंद दिसतात. म्हणजे त्यांच्या व्याख्यानांपेक्षा सुद्धा किंवा त्यांच्यावर लिहिलेल्या चरित्रांपेक्षा सुद्धा खरे खुरे स्वामी विवेकानंद आपल्याला या त्यांच्या पत्रांमध्ये दिसतात. कारण त्यांनी पत्रांमध्ये असं काही तोलून मापून लिहिलेलं नसतं. खरोखर त्यांच्या मनातले विचार, हृदयातली स्पंदनं खऱ्या अर्थाने लिहिलेली असतात. तुम्ही जर ही पत्र वाचलात तर तुम्ही जर ही पत्र वाचली तर तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवेल की स्वामीजींना आपल्या धर्माविषयी अभिमान होता, पण दुराभिमान नव्हता. त्यांची दृष्टी धर्मांधतेने व्यापलेली नव्हती किंवा त्यांची दृष्टी धर्मांधतेने धुसर झालेली नव्हती. त्यांच्यात धार्मिकता, आध्यात्मिकता होती, पण धर्मांधता नव्हती. धर्मांधतेमध्ये काय होतं की आपल्याला फक्त आपलाच धर्म चांगला वाटतो, दुसऱ्यांचा धर्म वाईट वाटतो. तसं स्वामीजींच्या बाबतीत नव्हतं. आणि त्याच्यामुळे ते ज्यावेळी अमेरिकेमध्ये, इतर पाश्चात्य देशांमध्ये गेले, त्यावेळी त्यांनी वेळोवेळी तो जो पाश्चात्य समाज आहे, समाजव्यवस्था आहे, त्याच्यातले चांगल्या गोष्टी पण त्यांनी बघितल्या आणि आपल्या धर्मातल्या त्यावेळच्या ज्या काही त्यांना योग्य न वाटणाऱ्या गोष्टी होत्या त्या पण त्यांनी या आपल्या पत्रांमध्ये अगदी स्पष्टपणे मांडलेल्या आहेत. एक पत्र तुम्हाला, एका पत्रातला काही भाग मी तुम्हाला वाचून दाखवतो. हे पत्र आहे बघा, 28 डिसेंबर 1893 रोजी लिहिलेलं आहे त्यांनी. 28 डिसेंबर 1893 रोजी शिकागोवरनं लिहिलेलं आहे. ओके. आणि त्यांचे एक मित्र होते हरिपद मित्र, म्हणजे त्यांचं आडनाव पण मित्र होतं, हरिपद मित्र यांना लिहिलेलं हे पत्र आहे. या पत्रामध्ये एके ठिकाणी स्वामीजी काय लिहितात बघा. या देशात म्हणजे ते अमेरिकेविषयी बोलतायत हा, कारण ते त्यावेळी अमेरिकेत होते. या देशात सर्वांना वर येण्याची आशा असते, म्हणजे सगळ्यांना प्रगती करण्याची आशा असते. त्यांना तसा विश्वासही असतो आणि त्यांना संधी देखील लाभते. आता हे कशाच्या संदर्भाने बोलत होते ते, त्याच्या आधीच एक वाक्य आहे त्यांचं की आपल्या देशात जर एखाद्याचा खालच्या जातीत जन्म झाला तर तो कायमचाच वाया गेला असे समजावे. वाया गेला म्हणजे त्याच्या प्रगतीची द्वारं बंद झाली, त्यांना उन्नतीची काहीच आशा उरत नाही. असे काय म्हणून बुवा, हा केवढा अत्याचार. म्हणजे मग त्यावेळी जी काही आपल्यातल्या समाज घटकांची वाईट परिस्थिती होती त्यांचा संदर्भ ते घेतात आणि मग पुढे म्हणतात की पाश्चात्य देशांमध्ये असं नाही. पाश्चात्य देशांमध्ये प्रत्येकाला वर येण्याची आशा असते, त्यांना तसा विश्वासही असतो आणि संधी देखील लाभते. म्हणजे नुसतं तांत्रिकदृष्ट्या आशा असते असं नव्हे, तर खरोखर संधी देखील त्यांना असते वर येण्याची. आज जर तो गरीब असला तर उद्या तो श्रीमंत होऊ शकतो, विद्वान होऊ शकतो, जगन्मान्य होऊ शकतो. पाश्चात्य देशांच्या बाबतीत बोलतायत ते, आणि विशेष करून त्यावेळी ते अमेरिकेतनं लिहित होते, त्यामुळे अमेरिकेच्या बाबतीत बोलतायत. येथे गरिबांना सहाय्य करण्यास सारे जण उत्सुक असतात, म्हणजे अमेरिकेमध्ये त्यांना जणू तशी चिंताच लागलेली असते. म्हणजे नुसते उत्सुक असतात असे नव्हे, तर गरिबांना वर आणण्याच्या बाबतीत, त्यांना मदत करण्याच्या बाबतीत त्यांना स्वतःहून वाटतं इतरांना. आम्ही गरीब आहोत, आम्ही गरीब आहोत अशी भारतात ओरड ऐकू येते. आता ते भारताविषयी बोलतात, त्यावेळच्या भारताविषयी, की भारतामध्ये आम्ही गरीब आहोत, आम्ही गरीब आहोत अशी ओरड ऐकू येते. परंतु तेथील गरिबांना मदत करण्यासाठी किती धर्मार्थ संस्था आहेत? ओके, तर त्यावेळीच्या भारताची परिस्थिती वर्णन करतात ते, की गरीब आहोत गरीब आहोत हो घोष जरी ऐकू येत असला तर किती धर्मार्थ संस्था आहेत की ज्यांना मदत ते त्या गरिबांना मदत करण्यासाठी आहेत. लाखो करोडो अनाथांसाठी, अपंगांसाठी किती लोकांचे प्राण खरोखर कळवळतात भारतामध्ये. भगवंता, आम्ही माणसे आहोत का? बघा, म्हणजे ते इतकं त्यांना बघा की ते बायस्ड नव्हते, त्यांच्या मनात कुठलाही पूर्वग्रह नव्हता. जे चुकीचं आहे ते चुकीचं ॲक्सेप्ट करण्याची त्यांच्यामध्ये ताकद होती, तेवढं निर्मळ मन त्यांचं होतं, राईट? सो ते म्हणतात, ते स्वतःच म्हणतात, आपल्याविषयी म्हणतात, आपल्या देशबांधवांविषयी, की आम्ही खरोखर माणसं आहोत का? आपल्या देशात चोहीकडे जे अस्पृश्य समजले जातात त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना दोन घास अन्न देण्यासाठी आपण काय करत आहोत? स्वतःला प्रश्न विचारतात आपण, म्हणजे आपले सगळे देशबांधव आणि स्वतःसुद्धा. आपण त्यांना स्पर्श करत नाही, आपण त्यांना दूर व्हा दूर व्हा असं म्हणतो. आता समजा ही अस्पृश्यता तशा अर्थाने बऱ्यापैकी नष्ट झालेली आहे. एक चांगली बाब अशी की ती राज्यघटनेने सुद्धा घटनाविरोधी ठरवलेली आहे आणि आता समाजामध्ये पण त्याचं फारसं त्या परंपरेचं किंवा त्या ती जी वाईट चालीरीती त्या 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 प्रकारच्या चालीरीती होत्या त्यांचं अजून आता चलन फारसं आढळत नाही, पण त्यावेळी होतं ते. आपण त्यांना स्पर्श करत नाही, आपण त्यांना दूर व्हा दूर व्हा असे म्हणतो. आपण काय माणसे आहोत? हे जे हजारो साधू आणि डॅश डॅश आहेत, तिथे थोडासा जातीवाचक शब्द आहे तो म्हणून मी टाळतो. हे जे हजारो साधू आहेत ते आपल्या अवनत दलित गरीब बांधवांसाठी काय करीत आहेत? बघा, स्वतःच्या धर्माला प्रश्न विचारतात स्वामीजी. आणि हे खऱ्या अर्थाने बघा, एक असं लक्षण असतं की जर एखाद्याला आपल्या धर्मामध्ये काही चांगला बदल व्हावा असं वाटत असेल तर तो त्याच्यातल्या वाईट गोष्टी शोधतो किंवा फारशा चांगल्या नसणाऱ्या गोष्टी शोधतो किंवा आधुनिक काळासाठी ज्या गोष्टी अयोग्य नाहीत त्या शोधतो. आणि तोच खरा अशाच माणसाला खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो की त्याला धर्माच्या बाबतीत तळमळ आहे. नुसतं चांगलं चांगलं म्हणून तर मग काही सुधारणाच होणार नाही. सो ते म्हणतात की का गरीब बांधवांसाठी काय करीत आहेत? केवळ मला शिवू नका, मला शिवू नका हाच घोष. एवढ्या चांगल्या सनातन धर्माची त्यांनी काय दशा करून टाकली आहे. बघा, हे वाक्य महत्त्वाचं आहे की एवढ्या चांगल्या सनातन धर्माची त्यांनी काय दशा करून टाकली. म्हणजे याच्यामध्ये दोन गोष्टी येतात की एक, जो खरा सनातन धर्म आहे, केवळ कोणी सनातन सनातन म्हणतो म्हणून नाही बरं का, आपण खरोखर स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस, रमण महर्षी आणि आणखी इतर अनेक जण आहेत की त्यांना वाचून आपल्याला खरा सनातन धर्म कळेल. कोणीतरी XYZ माणूस म्हणतो म्हणून तसा सनातन धर्म होत नाही. सो स्वामीजींना खरा सनातन धर्म कळत होता. त्यामुळे स्वामीजी म्हणतात की जो स्वामीजींच्या कल्पनेतला आणि त्यांना कळलेला खरा सनातन धर्म हा चांगला होता आणि त्याची मात्र यांनी काय दशा करून टाकलेली आहे त्यावेळच्या लोकांनी. आता धर्म आहे कुठे? म्हणजे बघा केवढा मोठा प्रश्न स्वामीजी उपस्थित करतात की मुळात आता धर्मच अस्तित्वात नाही, धर्माच्या नावाने सगळ्या चुकीच्या गोष्टी अस्तित्वात आहेत. त्यावेळची गोष्ट ते वर्णन करतात. तो आता केवळ मला शिवू नका या शब्दांमध्ये साठला आहे. म्हणजे धर्म केवळ मला शिवू नका या शब्दांमध्ये साठला आहे असं स्वामीजी म्हणतात. मग ते म्हणतात की मी अमेरिकेमध्ये का आलेलो आहे? मी या देशात म्हणजे अमेरिकेमध्ये केवळ आपले कुतूहल पूर्ण करण्यासाठी किंवा गंमत पाहण्यासाठी आलेलो नाही. मी या देशात नाव कमवण्यासाठीही पाय ठेवलेला नाही. बघा की अमेरिकेत मी कशासाठी आलेलो आहे? मला काहीतरी कुतूहल आहे म्हणून नाही आलेलो, मला काहीतरी गंमत बघायची आहे म्हणून नाही आलेलो, मला नाव कमवायचं आहे म्हणून पण नाही आलेलो. तर आपल्या देशातील म्हणजे भारतातील गरिबांच्या उन्नतीसाठी काही उपाय सापडतो का हे बघण्यासाठी मी इथे आलेलो आहे. बघा, म्हणजे धर्माची पताका जरी ते फडकवत असले तरीसुद्धा त्यांचा मूळ उद्देश काय होता? मूळ उद्देश होता की आपल्यातल्या गरिबांच्या उन्नतीसाठी. म्हणजे ते धर्माचा उपयोग किंवा धर्माचं प्रयोजनसुद्धा एका अर्थाने गरिबांच्या उन्नतीसाठी करत होते. फार महत्त्वाचं आहे हे. केवळ धर्मासाठी धर्म नव्हता त्यांचा, तर गरिबांच्या उन्नतीसाठी. स्पष्ट म्हणतात ते, आपल्या देशातील गरिबांच्या उन्नतीसाठी काही उपाय सापडतो का हे बघण्यासाठी मी इथे म्हणजे अमेरिकेमध्ये आलेलो आहे. म्हणजे जे तुकारामांचं सुद्धा वाक्य आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंद.
ईश्वराची जर माझ्यावर कृपा झाली, ईश्वराने जर मला सहाय्य केले तर हे उपाय कोणते ते तुम्हाला हळूहळू कळेलच. आणि ते म्हणतात की जर ईश्वराने माझ्यावर कृपा केली तर हे उपाय म्हणजे कोणते उपाय? आपल्या देशातल्या गरिबांना गरिबीतनं बाहेर काढण्याचे, त्यांना उन्नत करण्याचे उपाय मला कळतील आणि मग मी तुम्हाला देखील सांगेल, असं स्वामीजी म्हणतात. अमेरिकन लोक आध्यात्मिक बाबतीत आपल्यापेक्षा पुष्कळच कनिष्ठ आहेत. स्वामीजी स्पष्ट म्हणतात की अध्यात्माच्या बाबतीत अमेरिकन लोक आपल्यापेक्षा कनिष्ठ आहेत, परंतु त्यांचा समाज हा आपल्या समाजापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे. समाज म्हणून, म्हणजे एक समाज म्हणून आपलं जे अस्तित्व असतं ते जर बघितलं तर अमेरिकन लोक किंवा इन जनरल पाश्चात्य लोक हे आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत असं स्वामीजी स्पष्ट मान्य करतात. बघा, या मान्य करण्यामध्ये खरं स्वामीजींचं मोठेपण आहे. त्यांच्या समाजात जे काही चांगले आहे, उच्च आहे, ते आपण ग्रहण करू, पुढे ते म्हणतात. बघा, हा मोठेपणा महत्त्वाचा असतो. नुसता माझा धर्म श्रेष्ठ, माझा धर्म श्रेष्ठ, माझा धर्म श्रेष्ठ असं म्हणून ते थांबत नाहीत. ते प्रांजळ मनाचे आहेत. त्यांना खरंच धर्माची चिंता आहे आणि धर्माचीच नव्हे तर त्या धर्मातली जी माणसं आहेत, जिती जागती जिवंत माणसं आहेत, त्या माणसाची खरी त्यांना चिंता आहे. आणि म्हणून ते म्हणतात की ते त्यांचं विशाल हृदय आहे. त्यांनी आपलं हृदय बंद नाही केलं की आमचा भारतच श्रेष्ठ, आमचा हिंदू धर्मच श्रेष्ठ, बाकीचे सगळे कनिष्ठ नाही. ते म्हणतात त्यांच्या समाजात म्हणजे पाश्चात्यांच्या, अमेरिकनच्या, त्यांच्या समाजात जे काही चांगले आहे, उच्च आहे, ते आपण ग्रहण करू आणि त्यांना आपण आपला अद्भुत धर्म शिकू. पण अद्भुत धर्म कोणता? स्वामी विवेकानंदांच्या मनातला, त्यांना खऱ्या अर्थाने समजलेला धर्म. आणि तो धर्म आत्ता त्यावेळीचा धर्म जो आहे तो केवळ मला शिवू नका वगैरे किंवा कर्मकांडामध्ये अडकला होता हे पण त्यांनी स्पष्ट केलं होतं. तर खरा धर्म त्यांना शिकू. स्वदेशात कधी परतेन सांगता येत नाही, जशी प्रभूची इच्छा असो, सर्वांना आशीर्वाद. आणि मग ते शेवट म्हणतात की मी स्वदेशामध्ये म्हणजे भारतामध्ये कधी परतेल याचं काय मी सांगू शकत नाही, जशी प्रभूची इच्छा असेल तसं माझं इकडे जितकं काम असेल ते आटोपलं की त्यानंतर मध्ये येईल. आणि मग ते सर्वांना आशीर्वाद देतात. तर अशी अनेक पत्र आहेत, वेळोवेळी मी तुम्हाला सांगेलच. याच्यातनं कळतं काय? कळतं हे एक, स्वामी विवेकानंदांना आपल्या धर्माविषयीचा अभिमान होता पण दुराभिमान नव्हता. त्यांना दुसऱ्यांच्या धर्मातले किंवा दुसऱ्यांच्या समाजातली ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या मोकळ्या मनाने ॲक्सेप्ट करण्याएवढा मनाचा त्यांचा मोठेपणा होता. आणि त्याचवेळी भारतीय समाजामध्ये किंवा त्यावेळी अस्तित्वात असलेल्या धर्मामध्ये, म्हणजे धर्माचं खरं स्वरूप जाऊन जो त्यावेळी अस्तित्वात असलेला धर्म होता, त्याच्यामध्ये काय वाईट गोष्टी आहेत, काय फारशा चांगल्या गोष्टी नाहीत किंवा काय बदल होणं गरजेचं आहे, हेही ते मोठ्या मनाने ॲक्सेप्ट करत होते. आणि हे सगळं करण्यामागे मात्र त्यांचं अंतिम, त्यांच्या मनात कोण होता, तर त्यांच्या मनात अंतिम होता तो भारतातला गरीब, भारतातला दलित आणि जो जो सामाजिक उतरंडीमध्ये, आर्थिक उतरंडीमध्ये तडाला आहे तो आणि तोच फक्त त्यांच्या दृष्टीने धर्माचंही अंतिम ध्येय होता, समाजाचं अंतिम ध्येय होता, सगळ्या चालीरीती आणि परंपरांचं अंतिम ध्येय होता. तर असे आपले स्वामीजी होते. आणि म्हणून स्वामीजींच्या अनेक वेळा व्हॉट्सॲपमध्ये वगैरे किंवा इतर सोशल मीडियामध्ये स्वामींच्या नावाने काही खपवलं जातं. खरे स्वामीजी जर तुम्हाला समजून घ्यायचे असतील तर तुम्हाला स्वामीजींची ओरिजिनल पत्र वाचली पाहिजेत, त्यांची ओरिजिनल व्याख्यानं वाचली पाहिजेत, तरच आपल्याला खरे स्वामी विवेकानंद समजतील. वेळोवेळी तुम्हाला मी अशा पत्रांच्या मार्गाने म्हणा किंवा इतर मार्गाने जरूर त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. Right, thank you very much.